मंडळी नमस्कार. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी मोठ्या धूमधडाक्यात सुरू आहे. गावखेड्यातलं राजकीय वातावरण तापतंय. मंडळी, चोपडी जिल्हा परिषद गटाचे भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना महायुतीचे अधिकृत उमेदवार रिपाई त्यांच्यासोबत आहे. अधिकृत उमेदवार चेतनसिंह भैया केदार आपल्यासोबत आहेत. त्यांचा गावखेड्यांमध्ये, ग्रामीण भागामध्ये प्रचार सुरू आहे. आता माने गावात आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. भैया, कसं चाललाय प्रचार?
जोमात सुरू आहे प्रचार.
बरं
म्हणजे आता काय आम्ही अजून पॉम्पलेट वगैरे ना, सत्तावीस तारखेनंतर उमेदवार स्पष्ट होतील, चिन्ह मिळतील, त्यानंतर पॉम्पलेट तयार होतील, घरोघरी आम्ही आमचं चिन्ह पोचवू.
बरं बरं
पण सध्या त्या त्या गावातील काय अडचणी ज्या आहेत तिथल्या त्या जाणून घेणे, इथले प्रमुख मंडळी कोण आहे जी गावाचा का गावगाडा हाकतात त्या मंडळींच्या गाठी घेणे, ते प्रश्न बघणे की जेणेकरून जिल्हा परिषदेमध्ये आपल्याला निवडून दिल्यानंतर काय या गावाच्या गरजा आहेत ह्या जाणून घ्यायचं काम आम्ही तालुक्यामध्ये सगळ्या गावात सुरू करतो.
बरं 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 हं. बरं. साधारण गावोगावी होम टोम तुम्ही फिरताय, लोकांचा आढावा वगैरे घेताय.
होम टू होम फिरतोय असं नाही, आमचे काही मंडळी कार्यकर्ते सगळ्यांची मतं जाणून घेतात.
हां, बरं
मी जात असताना सध्या प्रामुख्याने तिथल्या गावातील प्रमुख गावगाड हाकणारी जी मंडळी आहेत तिथली प्रमुख काय कुटुंब आहेत, ज्या गावात गेल्यानंतर त्या कुटुंबांना त्या नावानं ओळखलं जातं, अशा मंडळींच्या गाठी घेतो आणि त्यांच्या काय समस्या आहेत तिथल्या नेमक्या कोणत्या कोणत्या समस्या ह्या जाणून घ्यायचं काम करतो.
बरं बरं हं, हं, हं. हं. बरं. भैया, विषय असा आहे की आता जिल्हा परिषदेवर प्रशासक नेमल्यानंतर जवळपास बरीच वर्ष लोटले, साधारणतः तीन चार वर्ष तर होऊन गेलेत सगळ्याला. ह्या निवडणुकीत फार उत्साह दिसतोय, प्रचंड चुरस दिसत्या, अनेक गटांमध्ये उमेदवारांची संख्याही जास्त आहे. अशा सगळ्या वातावरणात भारतीय जनता पक्ष, शिवसेना महायुती ही चोपडी गटाच्या रणांगणात उतरलेली आहे आणि तुमच्या नावाची त्या भागात क्रेज वाढताना दिसते. बापूचा गड एका बाजूला आहे आणि बाकीचे जे रिपाई असेल, भाजप असेल, हे सगळे तुमचे महायुतीतले जे घटक पक्ष आहेत, तर कार्यकर्ते उत्साही दिसत आहेत. त्या गटातलं वातावरण नेमकं काय आहे?
हे काय तुम्ही आता चोरस म्हणला, Bharatiya Janata Party, Shiv Sena, R P I, RPI गटाचे जे आमचे उमेदवार, म्हणजे मी स्वतः उमेदवार आहे, माझ्यासोबत दोन पंचायत समिती सदस्य आहेत, ह्यांच्या दृष्टिकोनातून ते चुरस आम्हाला वाटत नाही.
बरं बरं वाटत नाही आहे. बरं.
कारण का भारतीय जनता पार्टीचं सध्याचं गेले सातत्यानं दोन हजार चौदापासून ते आजच्या पर्यंतची केंद्रातली काम करण्याची पद्धत असू दे किंवा राज्यातली काम करण्याची पद्धत असू दे, सर्वसामान्य जनतेचा मूलभूत प्रश्न काय ह्याच्यावर पक्ष आमची पार्टी काम करते,
बरं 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 प्रश्नाच्या अनुषंगाने तेच रा तेच विकासाचं राजकारण आहे, बाकीचं व्यक्तिगत राजकारण, आरोप टीकाचा काही विषय नाही.
तेच विकासाचं राजकारण. आता तुम्ही सगळे बघताय रोज काहीतरी चालू असतं, लाडकी बहीण योजना असू द्या, पी एम किसान योजना असू द्या, महात्मा फुले जनआरोग्य योजना असू द्या, किंवा तुमच्या रेशनिंगला तुम्ही प्रत्येक कुटुंबाला नाही म्हणलं तरी ज देशातल्या ऐंशी हजार कुटुंबाला आज शासन मोफत रेशनिंग देतं.
बरं बरं हां बरं बरं हां बरं विजेचा प्रश्न आहे तो, कृषी कृषी विजेचा.
विजेचा प्रश्न आहे, आता सोलर प्रक सोलर ही सोलरवरती शे शेतीचे लाईट हे प्र हे प्र हे प्रपोजल जे आता सध्या राज्यभर सुरू आहेत, हे प्र प्र मोठे मोठे प्रोजेक्ट प्रकल्प उभा करायचा सुरू आहे.
हो. बरं. सुरू आहे. हो.
हे जे आमचे नेते आदरणीय देवेंद्रजींचं जे स्वप्न आहे ते नजीकच्या काळातच म्हणजे लवकरच तुम्ही आता एक वर्ष दोन वर्षाच्या आतच जवळजवळ शेती ही पूर्ण सोलर लाईटवर येईल.
बरं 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 बरं
तेव्हा सध्याची जी परिस्थिती आहे की लाईट गेली, लोड शेडिंग झालं, कमी लाईट आली, ज्या अडचणी सगळीकडेच राज्यभर आहेत की सांगोल्यामध्ये आहे.
अच्छा, एवढं नियोजन आहे. बरं. बर
आता इथं फिरतानाही मला बऱ्याच गावामध्ये गेले की दिवसभर लाईट नाही आहे, आमच्या अडचणी होते, तासभर लाईट येते, तासान जाते, परत लवकर येत नाही, परत अधिकारी फोन उचलत नाहीत, अशा अनेक अडचणी आहेत.
बर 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 बर
तर ह्या सगळ्या अडचणी आता हळूहळू मार्गी लागायला लागलेल्या, सोडवल्या जाणार.
ते समजून घेतात. बर सोडवल्या जातील. बर बरं भैया, विषय असा होता की मागच्या एक महिना दोन महिन्यांमध्ये जयाभावांकडून तुम्ही भाजप आणि तुमच्या सगळ्या कार्यकर्त्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने जवळपास साठ बासष्ट कोटी रुपयांचा निधी सांगोला तालुक्यातल्या विविध गावांसाठी आलेला आहे, बरोबर आहे, आणि बारा कोटींचा अगोदर असे बराचसा निधीचा जो ओघ आहे, कारण या सगळ्या याच्यातून एक विकासाचा जो आशावाद आहे भाजपच्या दृष्टिकोनातून तुम्ही पेरताना दिसताय, त्याच्याकडे कसं पाहता तुम्ही?
हो. एक आहे भारतीय जनता पार्टीचे आमचे नेते पालकमंत्री आदरणीय जयकुमार गोरे साहेबांचं काम करण्याचा धडाकाच तसा आहे.
बर
आज तुम्ही सांगोल्यातच बघू नका, आज बार्शीत आता मी जिल्हाध्यक्ष म्हणून काम करतोय, जिल्ह्याच्या त्या टोकापासून ते ह्या टोकापर्यंत आमदार कोण आहे, कोणत्या पक्षाचा आहे, भाऊनी कुठेही पाहिलेलं नाही.
बर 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 बर
सर्वसामान्य जनतेचा प्रश्न, जो कोण सर्वसामान्य शेतकरी जरी एखाद्या ट्रान्सफॉर्मरची ॲडिशनल मागणी म्हणून पत्र घेऊन गेला तर त्याच्यावर जयाभाऊनी रिमार्क करून त्याची ट्रान्सफॉर्मर मंजूर केला.
बर बर
ही काम करण्याची अडवणुकीचा विषय आमच्या भारतीय जनता पार्टी जयाभाऊच नव्हे कुठंच होत नाही.
म्हणजे अडव अडवणुकीचा विषयच नाही काय? हां बर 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 बर
आज आमचे नेते राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडनं तुम्ही मुख्यमंत्र्यांकडे जरी तुम्ही सर्वसामान्य नागरिक म्हणून गेला आणि तुमचा एखादा विषय असेल तर ऑन the table तो विषय मार्गी लागला जातो.
हम्म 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 हम्म
त्यामुळे मला काय त्या ह्या सगळ्या ह्यांच्या सगळ्यांच्या बळावर, जयाभाऊंसारख्या पालकमंत्र्यांच्या बळावर, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजींसारख्या बळावर आम्ही काम करतो.
हम्म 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 अच्छा, साधारणतः विकासाचं व्हिजन काय राहील चोपडी गटात? कारण तो गट जो आहे असा आहे की त्या ठिकाणी सर्वच पक्ष, शेकापचं त्या ठिकाणी ताकद आहे, भाजपची आहे, शिवसेनेची मोठी ताकद त्या ठिकाणी आहे आणि प्रश्न पण त्या ताकदीनेच बरेचसे दिसत आहेत त्या गटामध्ये. त्याला भेदून कशा पद्धतीने विकासाची एक दिशा दाखवाल तुम्ही?
एक आहे, चोपडी गटामध्ये फिरत असताना सगळ्या गावातून प्रश्न एकच सगळ्यात महत्त्वाचे आहेत.
बर हां, अच्छा, हां, बर
गावांतर्गत रस्ते असतील, लाईटच्या सुविधा असतील, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न असतील आणि पिण्याच्या पाण्यासाठीच्या ज्या येणाऱ्या अडचणी, विहिरीच्या अडचणी असतील आणि शेतीचं लाईट आणि शेतीचं पाणी, हेच प्रश्न चोपडी गटातच नाही तर तालुक्यातील कुठल्याही गावामध्ये हेच प्रश्न आहेत.
बर बर हम्म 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 बर बर
आता हर घर जल ह्या योजनेखाली केंद्र सरकारची जे जल जीवन मिशन अंतर्गत प्रत्येक गावाला मोठी योजना सध्या उभा राहिलेली आहे.
हो हो हम्म हम्म दिलेले, बरोबर, हो.
काही ठिकाणी कार्यान्वित झालेले आहेत, काही ठिकाणी <clears throat> कार्यान्वित व्हायचे राहिलेले आहेत.
हम्म हम्म हम्म
आणि
कामं थोडे रखडलेले आहेत, काय तक्रारी येत आहेत तशा, तो ठेकेदाराचा विषय असू शकतो.
हां
हो, हां, हम्म
आणि प्रत्येक गावाला जायचा रस्ता आहे तो आता डांबरीकरण झालेला आहे.
अच्छा,
आमदार शा माजी आमदार शहाजी बापूंच्या प्रयत्नानं मागच्या पाच वर्षामध्ये सांगोला तालुक्यातून साडेपाच हजार कोटीचा विकास कामाला निधी आला.
बर बर बर
त्यामुळे असं एकही गाव नाही की जे रस्त्यांना जोडलं गेलेलं नाही. म्हणजे जोडलेलं नव्हतं याच्या अगोदर असं नाही, जोडलं परंतु ते क कच्चे रस्ते होते, आता ते सगळे डांबरे झालेत.
अच्छा, बर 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 हम्म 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 बर बर
नंतर राहतो प्रश्न गावांतर्गत रस्त्यांचा की ज्याला जिल्हा परिषदेकडून निधी येतो त्याला काय त्या लोकसंख्येनुसार मर्यादा असतात, मग विशेष तरतुदी राहतात त्या कशा डी पी डी सीच्या निधीतून ते विशेष प्रयत्न करून आणावा लागतो.
बर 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 हम्म हं, हं. अच्छा, तो निधी हां, बरोबर आहे.
तर तशा पद्धतीचा निधी मी डी पी डी सी सदस्य नात्यानं जवळजवळ सांगोला तालुक्याला वीस एक कोटीचा निधी चंद्रकांत दादा आमचे नेते जेव्हा इथं पालकमंत्री होते त्यावेळेस आणि आता जयाभाऊ पालकमंत्री झाल्यानंतर जवळजवळ बारा तेरा कोटीचा निधी डी पी डी सीतून एवढा मोठ्या प्रमाणात निधी आम्ही आणला.
हं. हं, हं. हं, हं, हं. बरं. बरं, बरं. बरं, बरं.
असं या प-, सांगोला तालुक्यात अनेक गावांमधून एवढा मोठा नि-, निधी दिला आहे.
बरं. बरं.
आणि तशा पद्धतीनं काम करणं, त्या पद्धतीनं प्रत्येक क-, काम कसं मार्गी लागेल ह्या दृष्टिकोनातून आम्ही काम करतो.
बरं. हं.
त्यामुळे
अ, साहेब, तिथे एक विषय असा सातत्यानं जाणवतो, आम्ही फिरतो त्या गटातल्या बऱ्याचशा गावात, बुध्याळचा जो तलाव आहे तर त तलावाच्या पाण्याचा जो विषय आहे तो तो सातत्यानं शेतकऱ्यांना दरवर्षी मागणी करावी लागते. मधल्या काळात तुमचे प्रयत्न होते, बापूंचे प्रयत्न होते, बाकी सगळी इतर नेते मंडळ होती. तर हा जो पाण्याचा प्रश्न आहे तर ते तो दरवर्षी शेतकऱ्यांना मागणी करावी लागते. तुम्हाला जर तिथं तुम्ही लोकप्रतिनिधी झालात त्या गटाचे, चोपडी गटाचे, तुमचं प्राधान्य का राहील? कारण शेतकऱ्यांना सातत्यानं तो एक विषय पुढे येतोय, चोपडीच्या आपल्या बुध्याळच्या तलावाच्या पाण्याचा विषय.
एका बुधाळच्या तलावामध्ये पाणी जे येतं टेंभू म्हैसाळ ते उचल पाणी आहे आणि त्यामुळे शासनाला जे पैसे भरावे लागते ते काय त्या पाण्याच्या योजनेसाठी लाईट जी लागते त्या लाईटचं लागणारं ते लाईटचं बिल आहे थोडक्यात.
हं. उचल पाणी, बरोबर आहे. बरं. येस. बिल आहे. हो हो हो.
आता त्यासाठी शासनानं स्वतंत्र सोलरची सिस्टीम बसवायचं नियोजन केलेलं आहे.
अच्छा, हा खूप महत्त्वाचा विषय आहे.
तुम्ही आज मीडिया मीडियामधून न्यूज न्यूज चॅनलला तुम्ही पाहिलेलं आहे.
हो. होय होय. बरोबर आहे. हो.
त्यामुळे लवकरच ती सिस्टीम बसवून ती सिस्टीम कार्यान्वित होऊन जेणेकरून जे शेतकऱ्याला म्हणजे अगदी विनामूल्य कसं पाणी मिळेल ह्याची कशी व्यवस्था करता येईल ह्याच्यासाठी आम्ही आदरणीय शहाजी बापूंच्या माध्यमातून असू द्या, जयकुमार गोरे साहेबांच्या माध्यमातून असू द्या, किंवा आता ऊर्जा खातं राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींकडे आहे, त्यांच्याकडे विशेष पाठपुरावा करून आम्ही लवकरात लवकर आता जलसंपदा मंत्री विखे पाटील साहेब आहेत त्यांचे मोठं योगदान सांगोला तालुक्याच्या पाण्याच्या प्रश्नावर आहे.
बरं. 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 हं. हं, हं. बरं. बरोबर. बरोबर आहे. हो. बरं. बरं. बरं.
आता माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी तर खूप मोठं काम पाण्यावर केलं. आज सगळ्या चॅनलमधून सांगितलं की देशात पाण्यावर काम करणारा एकमेव खासदार म्हणजे रणजितसिंह नाईक निंबाळकर.
केलं आहे, बरोबर. हं. बरोबर आहे.
त्यांनी एवढं मोठं काम केलं. ही सगळे काम केलेल्या योजना आता कार्यान्वित झालेल्या आहेत किंवा होत आहेत, काय कामं चालू आहेत, त्यांची टेंडर निघाले.
हं. हं, हं, हं.
उजनीचं दोन टी एम सी पाणी हे सुद्धा आता शहाजी बापूंच्या प्रयत्नांना, मागच्या रणजितदादांच्या शहाजी बापूंच्या प्रयत्नानं ते जी काय टेंडर झाले त्याही योजना सुरू होत आहेत.
बरं बरं. झालेलं. बरोबर.
तर हे जे तुम्ही आता बुध्याळाबद्दलचा विषय बोलला तर तशा पद्धतीचं काम आम्ही तिथे खरं करणार.
बरं साहेब, शेवटचा प्रश्न पाण्याचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आणि हे बोललं पाहिजे आपण, तुम्ही त्या गटाचे लोकप्रतिनिधी होणार आहात. खरं तर भाई गणपतराव देशमुखांनी पाण्यासाठी त्या भागात खूप मोठा संघर्ष केला. मुळात त्या बुध्याळ तलावातल्या जमिनीच्या प्रश्नापासूनच त्यांचा आमदारकीचा जो प्रवास आहे तो नंतरच्या काळात सुरू झाला, तो मोठं राजकारण आहे. पण भाई गणपतराव देशमुखांनी सातत्यानं नितीन गडकरी साहेबांचं आभार मानला असेल किंवा देवेंद्र फडणवीसांचा असेल, कारण या तालुक्यातल्या ज्या महत्त्वाच्या पाण्याच्या योजना आहेत तर त्याच्यामध्ये सातत्यानं भाजप आणि शिवसेनेची ज्यावेळेस सत्ता होती राज्यात आणि देशात सुद्धा, तर त्यावेळेस त्यांचं पाठबळ मिळालं असा उल्लेख सातत्याने त्यांच्याकडून आलेला. आणि नितीन गडकरींनी सुद्धा साहेबांनी आमदार साहेबांमध्ये म्हणजे भाई गणपतराव देशमुखांच्या संदर्भातलं जे नातं होतं ते टिकवलेलं आहे. तर याचा जो एक साधारणतः लोकांच्या मनातला एक आशावाद आहे, तर तुमच्या बाजूने झुकेल असं तुम्हाला वाटतं का? का तर वरच्या बाजूने मदत झालेली आहे खूप.
एक सांगतो, आशावाद आहे माझ्या बाजूनं झुकेल असं मला नक्की वाटतं, पण ते माझ्या म्हणजे चेतनसिंह केदार सावंत हा मला जरूर महत्त्वाचा आहे.
बर,
माझ्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टी महत्त्वाची, कारण भारतीय जनता पार्टीचं सरकार आल्यानंतर ह्या योजना आमदार साहेब सातत्यानं गेले चाळीस वर्ष झालं, अनेक वेळा पाणी परिषद झाल्या, तुम्ही अनेक वेळा पाणी परिषदा कव्हर केलेल्या आहेत, करत होते ते झटत होते.
येस, बर, आलेत, हो, कवर केलेत, हो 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 हो,
पंच्याण्णवला भाजप सेनेचं सरकार आलं आणि त्यावेळेस या टेंभू असेल, म्हैसाळ असेल अशा योजना मार्गी लागल्या, त्यावेळेस ते महामंडळ बनली.
बर बर बर, मार्गी लागले, हो हो, बरोबर आहे.
आणि नंतरच्या काळामध्ये साहेबांनी अनेक वेळा तो प्रश्न उचलून धरला. त्यामध्ये नुसता सांगोला तालुकाच नाही तर मा जत असेल, माना मान, फलटण, खटाव बराच मो मोठा भाग त्यामध्ये येतो, मंगळवेढ्यातही काय भाग त्यामध्ये येतो.
मान, फलटण, खटाव वगैरे सगळेच होते, हो, बरोबर आहे. हम्म, हम्म. हम्म.
ह्या गोष्टीची दखल ही परत चौदाला आमचे नेते देवेंद्रजी जेव्हा मुख्यमंत्री झाले त्यावेळेस ह्या गोष्टीची दखल करी साहेबांनी घेतली.
हम्म. बर बर,
म्हणजे आमदार साहेब इतक्या दिवस झटत होते, स्वर्गीय आमदार गणपतराव देशमुख साहेब, स्वर्गीय आमदार गणपतराव देशमुख साहेब ह्या झटत असणाऱ्या गोष्टीची दखल घेऊन चौदाला त्या योजना कार्यान्वित झाल्या.
घेतली, हो, बर बर, बरोबर आहे, हो हो, हम्म.
आणि आज जे पाणी सगळीकडे फिरलं, हे जे सगळं तुम्हाला हिरवं दिसायला लागलेलं आहे, हे एकमेव भारतीय जनता पार्टी सरकारने घेतलेल्या निर्णयानंतर, ह्या योजना कार्यान्वित झाल्यानंतर ते लागलं.
झाले, बरोबर आहे. हम्म. हम्म, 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 हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. अच्छा,
नंतर एकोणीसला परत भाजपचं सरकार, भाजप महायुती सरकारनंतर परत ह्यातील काय राहिलेल्या ज्या गोष्टी होत्या त्या माजी आमदार शहाजीबापू पाटील साहेबांनी टोकाचे प्रयत्न केले.
पुन्हा आलं, बरोबर आहे. हम्म. हम्म. हम्म.
दोन टी एम सी उजनीचं पाणी असेल, नीरा देवधरचा प्रश्न असेल, योजना
बा बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेचे नामकरण आणि नवीन प्रकल्प तो त्या ठिकाणी केलेला केलेला आहे, हो,
तो केला. परत म्हणजे परत ह्याचा नीरा देवधरचा पाण्याचा जो विषय आहे तो सुद्धा खा माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेबांनी केला.
नीरा देवधर, बरोबर, बरं
असं सगळ्यांच्या योगदानामुळं आता सांगोला तालुक्यामध्ये नजीकच्या काळामध्ये पाण्याचा प्रश्न हा विषयच राहणार नाही, ही मला खात्री आहे.
बरं बर, अच्छा अच्छा, आणि त्याच्यात तुमचं योगदान आहे, राहणार आहे, पण तुम्ही प्रतिनिधी स्थानिक तिथले असणार आहे, बरोबर बरोबर आहे, हो,
माझं माझ्या पक्षाचं योगदान आहे, माझ्या नेते मंडळींचं योगदान आहे. त्याच्यासाठी सातत्यानं प्रयत्न हे शहाजी बापूंनी केले, रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी केले, ह्या <clears throat> राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजींनी केले.
बरं बरं, हम्म, हम्म. बर
आणि विशेष म्हणजे ह्याच्यासाठी अनेक वर्ष जे झटत होते स्वर्गीय आमदार गणपतरावजी देशमुख साहेब ह्यांनी जे झटत असणाऱ्या ज्या इथल्या खऱ्याच प्रश्न आहेत, ह्या खऱ्या प्रश्नांची दखल ह्या सगळ्या मंडळींनी घेतली आणि त्या एवढा मार्गी लावल्या.
बर, अच्छा, ओके. तर मंडळी, हे होते चेतनसिंह भैया केदार. मंडळी, चोपडी गट आणि आजूबाजूचा जो परिसर आहे तो सातत्यानं पाणी प्रश्न आणि इतर प्रश्नाच्या दृष्टीनं चर्चेत असतो. भाई गणपतराव देशमुखांनी मोठं त्या ठिकाणी काम केलं, परंतु या कामाला बळ देण्याचं काम भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना महायुती आणि राज्यातल्या देशातल्या सरकारने केलेलं आहे. चेतनसिंह भैयांची भूमिका एकच आहे की पाणी पाण्याचा जो तिथला मूळ प्रश्न आहे त्याला सातत्यानं बळ दिलं जाईल, भविष्यात ते प्रश्न मार्गी लावले जातील, अडचणी सोडवल्या जातील आणि जे स्थानिक पायाभूत सुविधांचे प्रश्न आहेत ते सुद्धा मार्गी लावले जातील. त्यांचा प्रचाराचा धडाका असाच सुरू आहे आणि आपण अशाच पद्धतीनं त्यांचं पुढचं जे मतदानापर्यंतची प्रक्रिया आहे त्याचा आढावा घेत राहू. धन्यवाद.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.